महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष आणि एकोणीसशे सत्तर नंतर जवळपास एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून राहिलेला विधानसभा मतदारसंघ म्हणजे करवीर. एकोणीसशे नव्याण्णव साली खानविलकर तिथं आमदार म्हणून कार्यरत होते आणि नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला आणि त्यामधून ते पुन्हा एकदा करवीरमधून आमदार झाले. पुन्हा दोन हजार चारला सतेज उर्फ बंटी पाटील या मतदारसंघामधून आमदार झाले आणि या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला दोन हजार नऊ साली खिंडार पाडलं ते म्हणजे शिवसेना पक्षाचे चंद्रदीप नरके यांनी. दोन हजार नऊ दोन हजार चौदा साली चंद्रदीप नरके या मतदारसंघामध्ये आमदार होते, तर पुन्हा एकदा दोन हजार एकोणवीस साली काँग्रेसचे Pn patil या मतदारसंघातून निवडून आले. तर दोन हजार चोवीस साली काय स्थिती असू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, लाईव्ह जनमतमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कोल्हापूर शहराला लागून ते गगनबावडा पूर्ण विचार केला तर यामध्ये पसरलेला मतदारसंघ म्हणजे करवीर मतदारसंघ. कोल्हापूर आणि गगनबावड्याची परिस्थिती फार वेगळी दिसून येते, कारण गटातटाचं राजकारण, डेअरी संस्था आणि कारखान्यावर बरंच राजकारण इथलं अवलंबून आहेच. विद्यमान आमदार Pn patil तब्बल वीस वर्ष काँग्रेसशी एकनिष्ठ म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आपल्याला दिसून येतं. दोन हजार चौदा साली अवघ्या सातशे दहा मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला. हा पराभव भरून काढून दोन हजार एकोणवीस साली बावीस हजार मताधिक्यांनी ते पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आले. पी एन पाटलांचा विचार केला तर मतदारसंघामध्ये असंच म्हटलं जातं की एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह, कारण त्यांची कारकिर्दी पक्ष एकनिष्ठ आणि कार्यकर्त्यांमध्ये मनमिळाऊपणे राहणारा कार्यकर्ता आणि नेता अशीच ओळख दिसून येते. दोन हजार नऊ आणि चौदा साली त्यांच्याच स्वकीयांनी त्यांना मदत केली नव्हती असंही म्हटलं जातं. लोकसभेची निवडणूक दोन हजार चोवीस ला शाहू महाराजांचा प्रचार करत असताना त्यांनी बोललेले एक वाक्य, कारण का अवघ्या लोकसभेमध्ये चर्चा चालू होती की कागल विधानसभेमध्ये संजय मंडलिक यांना लीड मिळेल, हे लीड कुठेही तुटणार नाही. आणि याच एका दरम्यान काँग्रेसच्या सभेमध्ये पी एन पाटलांचं एक वक्तव्य होतं की शाहू महाराजांना मी जी लीड देईन हे लीड कुठेही तुटणार नाही. त्यावेळेला ह्या वाक्याची कुठेही चर्चा झाली नाही आणि निकाल लागला आणि जवळपास एकाहत्तर हजार चारशे मतांचं लीड हे Pn patil यांच्यामुळे शाहू महाराजांना मिळालं. असा हा हरहुन्नरी लोकांमध्ये राहणारा आणि सर्वश्रुत नेता आता काळाच्या ओघात आपल्यातून निघून गेलेला आहे. त्यांच्या माघारी आता कोण उभा राहू शकतं, तर त्यांचे पुत्र, नुकतेच त्यांचे पुत्र राजेश पाटील यांना केडीसीचं संचालक बनवलेलं आहेच आणि दुसरे पुत्र म्हणजे राहुल पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, हेच या मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवार म्हणून निवडणुकीस उभा राहू शकतात याची चर्चा सर्वत्र आहेच. त्यांच्या विरोधात चंद्रदीप नरके यांनी केलेली विकास कामं आणि या अगोदर केलेला किंवा आमदार नसतानाही आणलेला निधी याच्या जोरावर आपण या निवडणूक रिंगणात असणार असा शड्डू ठोकलेला आहेच. ह्या दोघांमध्येच मुख्य लढत ही करवीर विधानसभेमध्ये दिसून येते. यामध्ये जर विचारात घेतला तर अजून बऱ्याच गोष्टी किंवा बरेच फॅक्टर करवीरमध्ये खूप इम्पॅक्ट करू शकतात. यामध्ये पहिला फॅक्टर ठरतो तो म्हणजे गगनबावडा तालुका. गगनबावडा तालुक्यामध्ये यापूर्वी जनसुराज्य पक्ष याचा होल्ड होता, पण सध्या दोन जिल्हा परिषदा तिथं अस्तित्वात आहेत आणि या दोन्ही जिल्हा परिषदमध्ये डी वाय पाटील कारखाना आणि पूर्वी सतेज पाटील आमदार म्हणून असताना केलेलं काम यामुळं त्यांचा होल्ड या दोन्ही जिल्हा परिषदमध्ये असलेला आपल्याला दिसून येतो. जवळपास चाळीस ते पन्नास हजार इतकं मतदान एक तर सतेज पाटील यांच्या नावाखाली काँग्रेसला मिळू शकतं. इतर राहिलेल्या भागामध्ये जर विचार केला तर यामध्ये काँग्रेसचा होल्ड आहेच, पण यासोबतच अजून शिवसेनेमध्ये काही ठिकाणी आपणाला बंड झाल्यानंतर हा पूर्ण शिवसैनिक हा चंद्रदीप नरके यांच्यासोबत गेलेला दिसून येतोच. आता नरकेंचा विचार केला तर एक फॅक्टर इथं खूप महत्वाचा ठरतो, तो म्हणजे अरुण नरके आणि चेतन नरके. कारण का नरके कुटुंबामध्ये अरुण नरके, चेतन नरके आणि चंद्रदीप नरके यामध्ये सुप्त संघर्ष हा या जनमानसामध्ये माहिती आहेच. चेतन नरके लोकसभा निवडणूक रिंगणात उतरले होते, पण त्यांनी ऐन वेळेला माघार घेतली, पण त्यांनी त्यावेळेला केलेला झंझावत प्रचार आणि ते या वेळेला कोणासोबत असतील हे पाहावं लागेल, कारण ते ज्यांच्या सोबत असतील त्यांना त्यांचा फायदा नक्की होईल. आता करवीरमध्ये जर विचार केला तर यामध्ये आणखीन एक पक्ष खूपच प्रभावी ठरतो, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. कारण गाव टू गाव बूथ रचना आणि प्रभावी कार्यकर्ते यामुळे भारतीय जनता पार्टी इथं उभारी घेताना दिसून येत आहे. भारतीय जनता पार्टीची बूथ रचना जरी स्ट्रॉंग असली तरी प्रभावी नेता असा त्यांचा करवीरमध्ये कोणीही नाही. तरी देखील आनंद गुरव, हंबीरराव पाटील अशांसारखे विविध नेतेही करवीरमध्ये नव्याने उदयाला येत आहेतच. या सर्वाचा परिणाम ही नेमका कशा पद्धतीने होईल हे आगामी काळात दिसून येईलच. पण महायुती म्हणून चंद्रदीप नरके यांना जर तिकीट मिळालं किंवा महायुती तुटली तर भारतीय जनता पार्टीमधून वंचितकडून निवडणूक रिंगणात असणारे डॉक्टर आनंद गुरव हे भाजपचे चेहरा असू शकतात का हेही पाहावं लागेल. यासोबतच दोन हजार चौदा निवडणूक रिंगणात असणारे राजू सूर्यवंशी यांनी जवळपास एकोणवीस हजार इतकं मताधिक्य घेतलं होतं, तेही पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणूक रिंगणात असतील अशी चर्चा सर्वत्र सुरू आहेच. यामध्ये आणखीन एक नाव येतं ते म्हणजे संताजी घोरपडे. आता संताजी घोरपडे यांनी करवीर महोत्सव हा साजरा करून अवघ्या करवीरमध्ये आपला जम बसवायला सुरुवात केलेली दिसून येतेच. जनसुराज्य पक्षाकडून ते तिकीट मिळवतील अशी चर्चा आहेच आणि तशी त्यांनी मागणी सुद्धा केलेली आहे. जर जनसुराज्य पक्षाकडून त्यांना तिकीट मिळालं नाही तर ते अपक्ष म्हणून या निवडणूक रिंगणात असू शकतात अशी ही चर्चा या मतदारसंघामध्ये आहेच. एकंदरीत काय करवीरमध्ये असलेल्या गटातटाचं राजकारण आणि Pn patil यांच्या नंतर कोण यामध्ये करवीरचं पुढील राजकारण हे ठरलं जाईल. दोन महिन्यामध्ये चंद्रदीप नरके हे त्यांनी केलेल्या विकास कामाने पुढे येऊ शकतात का किंवा Pn patil यांची सहानुभूती ही त्यांच्या मुलाला मिळू शकते का, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि करवीरमध्ये दोन हजार चोवीस साली कोण आमदार असेल हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. करवीर आणि कोल्हापुरातील इतर विधानसभेच्या सर्व बातम्या मिळवण्यासाठी चॅनेलला जोडलेले राहा. चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.